आईला बरं झालं बाबा, येळेला माझं डोकं तरी चाललं. कौचा मार खाण्यापेक्षा ही आयडिया बरी आहे. ए काऊ, मी रानातून जाऊन आलो काय?
अहो ऐका ना, थांबा थांबा.
काय हो?
अहो हे दोन बादल्या कपडे आहेत आणि लय जड आहेत बादल्या, तेवढं रानात चाललं ते वड्याच्या कडेला ठेवा ना एक बादली नेऊन. माझं घरातलं काम उरकलं ना मी येते दुसरी बादली घेऊन.
अगं एवढे दोन मारले कपडे लगे, एवढा काय दसरा काढलाच लगे किती दिवसाचा?
अहो दसरा कुठला, आता दोन तीन दिवस कांदा काटणी चालू होतं, त्या सगळ्या गोंधळात कपडे धुवायचे राहिले.
हं. हं.
ठेवा तेवढी एक बादली नेऊन.
अगं लोक काय म्हणते मला गावातले, हा लग्न झालं की लगे बायकोचे कपडे धुवायला लागला असं म्हणते का नाही सांग बरं मला? नाव ठेवते सगळे लोक.
अहो मी तुम्हाला धुवायला कुठं सांगते, नुसतं बादली नेऊन ठेवायला लावते. जावा आणि तेवढी घेऊन. अहो जावा आणि नीट ठेवा, नाहीतरी तुमच्याकडून कुठलं काम नीट होत नाही.
काय यार पाहतो
आलेच मी मागून, जावा.
आईला बरं हो, लय जोरात लागली राव, काय करावं या मुतखड्याच्या त्रासामुळे आहे ना कंट्रोल बी होत नाही राव. इथं घर दिसतेत राव, काय करतो तर आडुशाला जाऊन येतो.
काय लोक आहे ती, रस्त्याच्या मध्ये बादली ठेवतात होय अशी. धुण्याची बादली कुणाची तरी काय जड झाला असेल म्हणून इथं ठेवली असेल. आता मी चाललेच तिकडे तर घेऊन जाते ओढ्याच्या कडाला. काय गावात वैताग आलाय पार.
हा आधीच्या आईला आता कसं मोकळं मोकळं वाटायला लागले, आता काय ताणच नाही. ए अरे माझी बादली, ए अरे बादली कोणी, ए अरे तिच्या आईला काऊ आधीच म्हणते राव हे माणूस एक धड काम करीत नाही, आता बादली कुठे गेली धुण्याची? घरी गेलो तर काऊ लय हानीन बाबा असंच. ए बादली, ए धु- धुण्याची बादली सापडली का? धुण्याची बादली नाही वय दिसली का कुठे कुणी? ए कॅट बादली, ए अरे बादली. आईला पप्या इथं दिसतंय, पप्या. ए पप्या, जेवण झालं का?
हा आताच झालं.
बादली टिंगल, चल माझी धुण्याची बकेट दे, चल पाटकीने.
तुझी धुण्याची बकेट म्या कधी घेतली?
हा ए बाबा दे रे, नसतं माझी बायको मला लय मारीन राव. चल ती धुण्याची बकेट दे पाटकीने, निघो टिंगल ट- करू नको सकाळ सकाळ, दी बकेट दे, चल कुठे ठेवली सांग.
तू का कपडे धुवायला जातो का काय?
तुला काय करायचं रिकाम्या चौकशा, दे म्हणलं ना बकेट माझी धुण्याची.
अरे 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 बंड्या, लग्न झाल्यावर बायका काम करत्यात आणि इथं तर उलटच झालं, तूच काम करतोय. कपडे धुवायला जातो काय, भांडी घासतो काय घरात जाऊन?
ए तू तुला म्हणलं ना रिकामा पुढचं रान हाणू नको म्हणून तुला. बरं कुणी नेत्याने बघितली का?
नाही पाहिली.
आईला जर कुणी नेत्याने जर दिसलं ना तुला तर सांग बरं.
हा सांगा तुझा जा.
हा आईला कोणी नेली काय माहिती राव.
बाबा, धुण्याची बादली दिसली का माझी? नाही बाय. आईला वराव बाबा तुम्हाला सांगतो, आधी तर तिच्या आईला वराव कव आहे का कव मला येडा समजिती. आता तर कळलं ना धुण्याची बादली चोरून नेली कुणीतरी म्हणून, तर काय करणार मला बाळवाटच समजीन बघा ती. <laughs> लयच अवघड झालंय राव. काय पण जर दिसली तर कोणी सांगा बरं. हा आईला राव काय करू राव आता. नाही पण असं नाही, काहीतरी केलंच पाहिजे राव. आईला बरं झालं बाबा येळेला डोकं चाललं माझं आणि ही आयडिया सुचली. कावचा मार खाण्यापेक्षा आहे ना ही आयडिया लय भारी कडे, किती काय बी होती, लय भारी लय भारी. ए, अरे बाबा आयडिया खाऊ नको ना माझी. पहिलं पाणी घेऊन ये बरं मला, पहिलं पाणी घेऊन ये.
अहो ते पाण्याचं राहू दे, हे असलं काय सॉंग घेतलं ते सांगा आधी.
अगं काऊ तुला सांगतो मी लय घाबरलोय, मला लय भी वाटायला लागले बाबा.
अहो पण झालंय काय ते तर सांगा.
काऊ तुला सांगतो आपल्या धुण्याच्या बकेटावर आहे का आतंकवादी हमला झालाय आणि ती धुनीची बकेट घेऊन गेलेत. अगं धुनीची बकेट तर घेऊनच गेलेत, पण माझ्या अंगावरचे कपडे सुद्धा आतंकवादी घेऊन गेलेत.
अहो तुमच्या कपड्यांना काय सोनं लागलंय काय आतंकवाद्यांनी न्यायला?
अगं आदर्श मराठीमुळे ते कपडे आहेत का अख्ख्या महाराष्ट्रभर फेमस आहे, अख्खा महाराष्ट्रभर किती आहे त्या कपड्याला.
ओ तुम्ही गप्प बसा, खरं खरं सांगा कुठे ते कपडे, तुम्ही मला गंडवू नका. उगाचच काहीतरी सांगताय. ते आतंकवादी काय एवढे भुरटे बिरटे तोय कपडे घेऊन जायला?
अगं अगं लय फेमस आहेत आपले कपडे.
ए भाट्या,
ए धरे तोय कपडे. आ ते रस्त्याच्या कडेला काय टाकले होते?
अ, तुम्हाला कसं कळलं यांचे कपडे?
हो काय वरी वहिनी, त्याचे कपडे अख्खा महाराष्ट्र भर लय फेमस आहेत. हा आदर्श मराठीमुळे अख्खा महाराष्ट्र ओळखीतोय त्याच्या कपड्याला. अख्खा महाराष्ट्र अहो सांगून सांगून दमलं हो की त्या भांड्याचे कपडे चेंज करा, चेंज करा, बदला, पण तरी आमच्या डिरेक्टरनी काय ऐकलं नाही.
बघ
बर बर,
समजलं का?
आणि ते कपडे देऊन टाक, वास येतोय त्याचा मोकराम. काय?
हा ना राव. अरे कधीतरी धुत जाते कपडे, मोकार वास येते.
ए तुम्हाला इकडं कोण घेऊन यायला सांगितलं ना कपडे?
कोण म्हणजे आता ओळखले तुझे कपडे, मग तुझ्याकडे द्यायला नाही येणार तर काय करणार? ए,
असं आहे. बर, रस्त्याच्या कडेला सापडले ना?
आणि मग
का म्हणलं ना तुला लय फेमस आहेत कपडे, कोणी ओळखीत आहे का?
हा बर. हो.
अरे
कावेरी, ए बंड्या, अरे हे काय सोंग घेतलंस तू?
ए, आतंकवादी सापडले, आतंकवादी सापडले, आतंकवादींनी बकेट आणून दिली.
ए ग बस, ही घे तुझी बादली.
अ, गा बसा.
तिथं रस्त्याच्या मधोमध का ठेवली होती ग बादली?
अहो मी नाही ठेवली ते. आणि तुम्हाला रस्त्याच्या मध्ये सापडली का?
नाहीतर काय, मी चालले होते तर मधीच बादली दिसली मला. मला वाटलं कोणाला तरी जड झाली असेल म्हणून ठेवली. मी गेले ओढ्याकडे घेऊन, पाहिलं तर मला तुझे कपडे दिसले. ही साडी ह्या गोळ्याने जाळली नव्हती का?
हम्म
मग ओळखली मी. तिथं बघितलं तर तू दिसली नाही मला ओढ्याच्या कडाला, म्हणून इकडे घेऊन आले घराकडे.
बर बर.
ए का तिथं बादली काय म्हणजे इथं काय असं रोडवर नव्हती ठेवली मी. मी मी थोडं मोकळं व्हायला गेलो होतो.
मग कुठे होती?
हा चोरटे चोरून नेलीस बादली, कडीला ठेवायची तर सकाळ कशाला घेऊन गेलीस का बादली तू?
आ रस्त्याच्या मधोमध ठेवली तर लोकांना जायला यायला रस्ता नको का?
हा, मग कडीला ठेवायची, घेऊन जायची काय गरज होती तुझी चोरटे?
नीट बोल बंड्या, ती जड झाली मला वाटलं म्हणून मी घेऊन गेले.
बर बर आता जाऊ द्या, मी बघते. हा या तुम्ही.
आणि बांड्या ते कपडे आता व्यवस्थित ठेव. उगा आम्हाला भेटले म्हणून जमलं, नाही तर दुसऱ्या कोणाला भेटले असतं तर झाला असता त्याचा निलाव. काळजी घे जरा.
हा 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 आतंकवादी ना.
ओ सांगा समजून.
हा वड्याच्या कडेला बादली नेऊन ठेवा म्हणलं तर रस्त्याच्या मध्ये ठेवली काय? इतके तर हुशार तुम्ही, तुम्हाला ना एक काम जमत नाही नीट. हा ना कपडे द्या इकडे, द्या द्या द्या. बसा बोंबलत इथंच.
अगं का हो, ए का हो?
ए डावाचे पन्नास टाका झाला.
धर हे माझे पन्नास,
ए बंडू सर टाका.
माझे पन्नास.
हे माझे दोनशे मध्ये पन्नास. हा
हा हे बघा वीस आलो.
हे मी तीस आलो.
तुम्हाला गोळा उठला, तुम्हाला लाज वाटू द्या ना. काम धंदे सोडून इथं काय बोंबलत पत्त्या खेळत बसला? चला व्हा घरी.
अगं का हो, आपले पन्नास रुपये गेले तेवढे वसूल वसूल खेळू दे की.
ते पन्नास रुपये गेले चुलीत. चला घरी वा.
नाही खेळू दे, थांब जरा.
तुम्हाला ना व्हा घरी, टाका ते खाली.
अगं खेळू दे, पा- पान.
चला व्हा घरी, घरी वा लवकर.
अगं
तुम्ही घरी होताय का कसा? आता चप्पल काढावी लागती मला.
पैसे पैसे घेतो.
ए बांड्या ते डावाचे पैसे टाकी दे खाली.
ए
पैसे ठेवू इथं जा.
अरे,
घरी वा, घरी वा.
का खेळू दे. चांगले पान आले होते राव.
येऊ द्या, चला वा घरी.
शिडी होती शिडी.
घरी धरा, जावा धरा, चला वा घरी, मी आले.
आईला ए ते माझे द्या पैसे द्या ना ते.
चला
ए बांड्या हो तिकडे.
चला हो घरी, घरी जावा.
ऐ तू काय बघतो? पत्ते टाक.
अरे तुम्हाला काय लाजा बिजा वाटत का नाही? हा एवढे तरणे ताटे तुम्ही काम धंदेच करायचे सोडल्यात आणि असले हे पत्ते खेळत बसल्यात का? काय जुगाराचा नाद लागलाय तुम्हाला? जरा जरी अक्कल वापरा की. हा काम करा की जरा.
ओ कावेरी वहिनी, तुम्ही नका आम्हाला शिकू, आधी नवरा सांभाळा तुमचा.
हा ते पत्ते खेळात इथं आम्हाला घेऊन बसले उलट. जाव पळा त्याला ज्ञान पाच, आम्हाला नका शिकू तुम्ही.
हा त्यांना तर मी बघतेच, पण तुम्ही पण जरा सुधरा बधिरांनो.
हा जाव पळा, आम्हाला नका
हे जुगाराने ना वाटोळ होईन,
वाहू दे, आम्हाला नका ज्ञान पाजळू तुमचं. पळा
तसंच मारा.
यार तू टाक ना पत्ते बाबा.
टाके.
बया अशी कुठं पोरं असतात का तवा? हा काम धंदे सोडल्यात आणि इथं पत्ते खेळत बसल्यात. जगा चाकरीत नाद लागलाय ह्यांना. उग काय करावं काय नको केलंय स्वतः वाटोळ.
अगं अगं कावेरी, काय झालं? का तनतन करीत चाललीस?
आता कसं सांगू तुम्हाला, आपल्या गावातली पोरं अहो त्या पत्त्याचा नाद लागलाय त्यांना. उठ सूट सगळेजण नुसतं जुगार खेळत बसल्यात.
अगं मी बी दोन चार वेळा सांगून झाले, कोणी काय ऐकत नाही बघ.
अहो त्यांचं जाऊ द्या ना, मरू द्या. इथं माझा नवऱ्याला नादवलंय.
हे ना असं सांगून ऐकणारच नाहीत.
तुम्हाला सांगते मी त्यांना चांगलं सांगितलं, काम धंदे करा, कसलं काय. मला म्हणले जा आधी स्वतःच्या नवऱ्याचं बघ.
नाही नाही नाही, याच्यावर ना काहीतरी उपायच केला पाहिजे बघ. हम्म, तू माझ्यासोबत चल, मी सांगते तुला.
म्हणजे काय करायचं? चला. हा
हे चष्म्यातून राणी बघायची. ए चला लागला डाव, द्या इकडे पैसे चला.
दाखव.
हे सोपं नाही.
लईच बाजी मारली गोळ्या तुझ्या वेळेस काय.
ए, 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 अरे तुम्ही तर पत्ते काय खेळत बसलात? अरे कुणीतरी तुमची व्हिडिओ शूटिंग केली आहे, सोशल मीडियावर व्हायरल केली आहे.
हो. हायला आपण फेमस झालो काय?
अरे फेमस कशाच, पोलिसाला पाठवून दिली, पोलिस पिंजरा घेऊन आले, पिंजरा पिंजरा.
काय सांगतो?
ए, थांबा थांबा पळा, पळा,
ए थांबा, उठा उठा, कुठं चालले पळून, कुठं?
ए,
ए कुठं पळून चालला,
हा, थांबा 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 थांबा
थांबा
कुठं पळून चालला, हा?
थांबा थांब थांब हा
थांबा थांबा.
कुठं पळून चालले ते? काय करत होते इथं?
थांबा,
चलो चलो हो माग. काय चाललंय इथं, काय चाललंय? हा
ओ मॅडम, आम्ही नाही, आम्ही नाही, हे दोघं पण होते आमच्या मध्ये खेळायला.
ए खोटारड्यांनो,
बघा दोघं.
खोटार.
हे दोघं होते. मला जो व्हिडिओचा पुरावा भेटलाय त्यात तुमच्या तिघ आहेत, तुम्ही तिघ आहेत फक्त, हे दोघं अजिबात नाही त्याच्यात.
मॅडम सॉरी, चुकलं ना,
ओ मॅडम, अहो हे लय आटले आमच्यापेक्षा. तुम्ही जवळ माफ नाही करीत तर आम्ही पायच नाही सोडणार.
चुकलं
नाही नाही, आत्ताच्या आत्ता पिंजऱ्यात टाकणार आहे. उठा लवकर, चला चला उठा उठा उठा.
ओ मॅडम, नाही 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 मॅडम,
मॅडम, ऐका ना, एवढ्या वेळेस माफी द्या, आम्ही परत नाही खेळणार.
नाही खेळणार नाही ना
नाही.
नाही
मॅडम, जाऊ दे, एवढंच लोटांगण गेले, पाय बिय पडायला, एवढ्या वेळेस माफ करा.
हम्म
जाऊ द्या, सोडा. ए परत नाही करणार ना असं?
नाही नाही नाही
नाही.
हा म्हणजे हे परत नसताना करणार तर सोडा मग आता.
हा जाऊ दे.
हे बघा, ताकीद देऊन सांगते एकेकाला, परत जर का इथं पत्ते खेळताना दिसले तर एकाला पण सोडणार नाही
कुठंच नाही दिसले पाहिजे हिथं, म्हणजे असं नाही हिथंच.
अख्ख्या गावात.
हा
हा हा
चला उठा.
मॅडम, तुम्ही मॅडम तुम्ही तुम्ही एकदा म्हणा माफ केलं म्हणून.
चला उठा उठा, सोडा पाय मॅडमचे.
हा.
हा चला चला, माफ केलं, उठा चला.
वाचलो बा त्याच्या.
ते पत्ते कोणाचं?
उचल ए, उचल की,
हा, उचलतो ना.
उचलते ते, उचल चल.
हा
उचला पत्ते फटफट. चल की इकडे, चल चल आणि इकडे चल, चल
चला.
चला आणि इकडे ये इकडे.
हे धर.
हा
पत्ते घेऊन जा, पण आम्हाला काय पिंजरा टाकून घेऊ नका जाऊ.
हा चला निघा, चला.
चालतंय, येऊ का?
हा
जा आता, चला काम धंदे करा, पळा जा.
सॉरी.
हा.
बघितलं कसा दम दिला, आता आयुष्यभर कधी पत्ते खेळणार नाही.
हा एक नंबर आयडिया सुचली बघ म्हणजे तुला. आता ना परत ते पत्त्यांकडे असं बघणार सुद्धा नाही.
हम्म काय बंड्या?
हा
मी कुठे पत्ते खेळतोय? मी पत्ते खेळत नाही, खेळतोय मी पत्ते,
हम्म तुम्ही खेळा तर मग तुम्ही येन मी येन.
मला कळत बी नाही त्याच्यातलं काही.
हा.
हा
हा
बघा बघा लोकांनो, बघा, हे करण्या शूट करे. बघा पोलिसाच्या वर्दीचा कसा गैरफायदा घेतला जातोय. आ असा जर पोलिसाच्या वर्दीचा गैरफायदा घेतला तर लोक का पोलिसांना नाव नाही ठेवायचे? आ आम्ही इथे झाडाखाली झोपलो होतो मस्त सावलीला, ही मंदी पोलिसाच्या ड्रेस मध्ये आली आणि आम्हाला आहे ना उठून असं अन्याय अत्याचार करीत होते आमच्यावर. मग मला सांगा, असं जर अन्याय अत्याचार करायला लागले पोलिसाची वर्दी घालून तर लोक का नाही त्यांना नाव ठेवायचे? बरोबर का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
मग
ये बंद करते व्हिडिओ, करते बंद.
ए, ब- ए, बंद करा ते.
ब- आता आता आता
ए
ए अजिबात बंद होत नसतं.
कसं आता कसं बंद करा?
ए अरे माझं बी घ्यायलाच होय.
ए तुझं पण घेणार आता आहे ना.
ए, अ-
हे व्हिडिओ शूट आहे ना, आम्ही सोशल मीडियावर टाकणार आहे, समजलं का? हा.
ए, असं नका करू राव, सांग मध्ये तिला.
हे कराय डिलीट कर बाबा,
नका ना करू तसं.
मग आमचा आमचा सोशल मीडियावर कोणी व्हिडिओ व्हायरल केलता?
डिलीट कर.
सांगा सांगा कोणी व्हायरल केला?
अरे आम्ही नाही टाकला बाबा, फक्त तुम्हाला घाबरवण्यासाठी म्हणून केला होता. आमच्याकडेच येतो व्हिडिओ.
हा, त्यांच्याच फोन मध्ये.
ते डिलीट करा पाहिला,
हा,
मग
ते डिलीट करा पाहिला बघ.
हा करते मी डिलीट.
आणि ए थांबा, तो व्हिडिओ डिलीट करा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघा. चला पळा.
हे व्हिडिओ डिलीट करा.
तुम्ही आधी डिलीट करा ना.
हा आम्ही करतो डिलीट, तुम्ही निघा पळा. ए म्हणजे निघ
कर काय
खरे बनती.
अय म्हणजे थांब,
काय आता
जा.
पाचशे आमच्या.
व्हिडिओ डिलीट करा.
हा, जा.
ए बांड्या निघ. आणि कावेरी वहिनी तुम्ही काय असं बघता घोरपडी सारखं, निघा.
ए बाट्या वरती.
जा सोड ए, ते दे आमचा
अरे सोड.
अहो चला तुम्ही.
आतरायचं ते.
ए बस झाला लवकर.
कर बस बस चल कर कर बस.
बस.
हा. दे चल पत्ते दे पहिले बाबा.
हा, धर, दिस.
धर तुला मला गोळ्याला, तुला मला गोळ्याला.
वा.
ए आईला दुसऱ्या पण हे आपण करतोय तर हे चुकीचं आहे राव खरंच. हे बघ ती मंदी आहे ना, खोटे पोलीस होते म्हणून जमलं. आणि त्याच्या जागी जर खरे पोलीस आले तर ते खरे पोलीस आपल्याला का पिंजऱ्याच्या गाडीत टाकून नाही न्यायचे? हा त्या मंदीनी त्यांनी जे सांगितलं ते काय खोटं सांगितलं? हे जुगार खेळणं काय चांगलं आहे का? हा उलटा आपला वेळ वाया जातोय, पैसे वाया जातेत. आज मी जिंकलो, तुम्ही दोघं हारले, तुमचे पैसे वाया गेले का नाही? मग हे अर्थ आहे का याच्यात काही खेळण्यामध्ये? नाही, त्यापेक्षा आहे ना नको यार हे खेळायला. ते खरं पोलीस येण्याच्या आत बंद केलेलं बरं.
आयला गोळ्या खरं बोलला राव. आज लईच पैसे हरलो राव मी प्रमाणाच्या बाहेर.
हा ना राव.
हा?
ए बंद करून टाकू, चला उचलाई.
मला सरपंच सुद्धा म्हणले होते हे नाद लय बेकार आहे.
अरे मग तवा सांगायचं ना, सोडून दिला असता ना. आता सांगतोय.
आता मित्रांसाठी म्हणलो खावा.
मंदी कोण पैसे पत्ते सकता नाही तुला तसं वाटलं.
हा.
ही आपण आहे ना याचा आहे ना इकडे जाळून टाकू.
धर हे कॅट आहे ना जाळून टाका. हा ते पोत बी देऊन टाक त्याला.
धर कर नाही तुझं काम जाळून टाकायचं. धर.
अगं हो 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 जाऊ जाऊ जाऊ. मी म्हणलंय ना तुला, दिलाय ना मी शब्द. हो हो चालते चालते. हा बरं ऐक ना, मी आत्ताच बाहेरून आले, जरा दमले, पाणी बिनी पिते, करते तुला नंतर फोन. हा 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 चालते.
ए गोळ्या,
ए, काय रे बंड्या?
काय करायला वाटावर इथं?
अं, काय नाही, ते असं थांबलं आपलं.
बर चल, आपल्याला काम आहे, अर्जंट काम आहे एक.
काय काम आहे? अरे माझं पण अर्जंट काम आहे, मी तिकडेच चाललोय. तुझं काय अर्जंट काम आहे सांग ना.
सरपंचाने बोलविलंय.
होय, अं, मग नंतर जाऊ ना दुपारी बिपारी कधीतरी, मी माझं तेवढं काम करून येतो.
हा अरे चल, सरपंच मला गोळ्याला घेऊन येतानी.
आणि मग जाऊ ना मग नंतर, मी आलोच, माझं पण महत्वाचं काम आहे, लगेच आलो.
थांब, चल
अरे बंड्या,
चल.
अरे बंड्या महत्वाचं काम आहे राव.
अरे पण सरपंच बी अर्जंट काम आहे. हा चल.
बर थांब थांब थांब, ए करण्या करण्या, ए, थांब खाली सोड दोन मिनिटं.
ए करण्या, करण्याला उचलू आहे आता.
करण्या हे बघ, माझ्या खिशामध्ये ना पर्स होती, ती पडली कुठं तरी.
का हो दादा? हा
आता तू जातानी चाललाय ना रस्त्यानी, तर शोधत शोधत जा, तुला जर कुठं भेटली तर ती काय कर, उचल आणि घरी नेऊन ठेव व्यवस्थित.
हा हम्म. बर चालतंय.
तिच्यामध्ये पैसे आहेत बर का.
पैसे चल लवकर,
लय होते का?
अरे करण्याला सांगितलंय ना, तो माझा आहे ना खास विश्वासू माणूस आहे, तो आहे ना जपून ठेवेल.
पैसे म्हणल्यावर शोध आपण, चल ना. हा हा बरोबर.
हा हा.
होय गो दादा, लय होते का थोडे होते?
अरे पैसे थोडेच होते पण ठीक आहे, तू बघ, मी नाही बघितलं एवढं.
चालते चालते.
अं, व्यवस्थित घरी घेऊन ठेव.
हा चालते चालते.
काय
बरं तिचा कलर कसला होता?
निळा कलर आहे, जपून ठेवा.
बर चालते चालते. हा ह्याच वाटणे आला ना तुम्ही?
हा हा, बघत बघत जा, तुला लगेच दिसेल.
चालते.
ए करण्या, करण्या इकडे.
हा
हे बघ, त्याच्यात पैसे तर व्यवस्थित पर्स बघा, जपून ठेव बर का.
हा चालते चालते.
हा
हा
हा, चल जा जा जा.
जा,
बरं उचलू गोळ्या तुला, चल लवकर.
नको आता चल.
कुठे गेली त्या गुळूदादाची पर्स? काय दिसना रे गुळूदादाची पर्स. आईला सापडली ना का गुळूदादाची पर्स? सापडली रे सापडली, गुळूदादाची पर्स सापडली. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा डावा, गवडतो डोळा डोळा बाई डावा.
ए चोर त्या करण्या, आणि इकडे माझी पर्स,
दिना दिन दा. काय म्हणली
पर्स दे माझी इकडं.
तुम्ही? पर्स का गुळदादाची पर्स ती?
हा लेडीज पर्स वापरतो तुझा गोळू दादा. आणि इकडे चल करण्या, पर्स दे.
पळे
हा करण्या, करण्या पर्स दे माझी. करण्या थांब, चोर चोर चोर, कावेरी पकड, कावेरी.
ए थांब थांब, काय चोरलं का ह्यानी?
हे पर्स घेऊन पळायला माझ्या, आणि इकडं.
ए करण्या, पर्स कशाला चोरली तिची?
अय गुळदादाची पर्स ती.
हा लेडीज पर्स वापरतो तुझा गोळू दादा, आणि इकडे चल,
दे इकडे ती पर्स दे.
पळे मी काय देऊ? अय
दे बाबा.
पर्स दे.
बरं करण्या ऐक, तिचं नको ऐकू, माझा ऐक.
हा हा पळून घेऊन गेला तुम्ही
पर्स दे मला. हा दे. मी तुझ्या आणि भुरटी का पर्स घेऊन पळायला? दे.
नक्की ना?
हा नाही जात, दे दे. हे बघ करण्या, ह्याच्यात जर ती सांगन ते सामान असल तर ही पर्स तिची,
हा हा आणि समजा गुळदादा पैसे निघले मग?
तर गोळदादाची.
हा चालतंय.
हा थांबा.
बघा आता तुझा गोळू दादा पावडर लावतोय पोरींची. अगं बाई, शेंट बी मारतोय पोरींचाच. हे काय?
सनस्क्रीन आहे.
हा, ही बी लावत असन आता. बघ बघ, आहे का पैसे?
हे ना
बघ बघ, दिसतात का तुला? दिसतात?
हे ना ते गुळदादा बायांचं नटापट साहित्य काय करीत असत.
चालला मोठा गोळूदादाची पर्स आहे, गोळूदादाची पर्स आहे.
भदीर कुठला मंदीचीच पर्स आहे ती, दर्ग मंदे.
मला सांग, तुला ही पर्स कुठे भेटली रे?
ते बंडे आणि गुळदादा रस्त्याने चालले होते. ते गुळदाने मला आवाज देऊन थांबवलं. ते म्हणला की हा माझी पर्स हरवली बघ जाता जाता माग. मग मी रस्त्याच्या कडे कडे शोधित होतो, तर मग मला ही सापडली तिथं. आणि ते म्हणला की अ, निळ्या रंगाची, मग हीच असेल ती निळ्या रंगाची.
हम्म.
असं आहे का? बर चालते. करण्या, तू आता फक्त एक काम कर.
अ.
ए करण्या, पर्स दे चल माझी.
हा आईला ते गुळदादा ते मला रानात जायचं होतं, ती कावेरी वहिनी पर्स दिली.
अरे यार करण्या, तुला कोणी सांगितलं कावेरी वहिनीकडे द्यायची? का दिली तू?
आता मला रानात जायचं होतं ना, पटकन लाईट आली म्हणून.
यार काय बरं, चल आता त्या कावेरी वहिनीकडे.
चला.
कावेरी वहिनी, पर्स द्या माझी.
काय तुझी पर्स आहे का ही?
हा माझी
बरं थांब, धर. हा,
द्या.
काय झालं आता?
पैसे कुठे त्यातले? मला माझे पैसे द्या. हे बघ कावेरी वहिनी, तुम्हाला जर पर्स पाहिजे असेल तर बिंदास घ्या, पण मला माझे पैसे द्या.
कसले पैसे?
हा मला माहित नाही कसं आहे माहिती का, तुम्हाला पाहिजेच तर मागून घ्यायचे ना, असं उगाचच पर्स नाही उचकायची ना एखाद्याची. हा गरज प्रत्येकाला असते, मला माहिती आहे पैशाची.
कोणाची रे पर्स? गोळ्या तर.
आईला भारी हो फोन. कुणाचा पडलाय काय माहिती, इथं तर कुणीच दिसाय नाही. आईला चालू बी आहे. आईला पण जाऊ दे, आपल्याला सापडलं म्हणजे फोन आपला झाला आता. हा आईला पण एक चालवायचा आहे कसा, चालवायचा कसा? ए तुषार तुषार इकडे इकडे एक मिनिट.
काय रे पांड्या,
दरी कसा आहे फोन?
फोन तर नंबर आहे की राव. हा?
पाहिजे का तुला?
म्हणजे
विकायचा आहे मला.
ऐकणार आहे होय?
हा
आयला घ्यायला घेईन बरं का पांड्या, पण हजार रुपयाच्या वर एक रुपया पण नाही देणार.
हा
बघ तुला परवडत असेल तर दे.
हम्म, बरं जाऊ दे, हजार तर हजार दे, हजार रुपये
बघ बर का, परत मागितल्यावर फोन देणार नाही मी.
नको देऊ, हजार रुपये दे दे.
हा. हा.
कसं आहे अजून नवा किरिंग आहे का नाही?
हा हा एक नंबर आहे. हे बघ मोजून घे.
दे. हा ओके.
आहे ना?
हा हाय हाय काय नाही हो जा.
चालतंय मग. आयला शिव हजार रुपयाला फोन घेतलाय खरं, पण आता सहा महिन्यापूर्वी मी नवीन फोन घेतला होता. या फोनचं मी करायचं काय? एक काम करतो, हे फोन आहे ना दोन हजाराला का ना विकून टाकीतो. हजारला हजार शिल्लक राहत्यात ना, तसंच करावं वाटतंय. ए गोळ्या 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 थांब.
काय रे?
फोन कसा आहे?
फोन यायला फोन चांगला आहे राव, भारी आहे.
भारी आहे ना?
हा.
पाच हजार रुपयाला घेऊन टाक.
पे.
अय आपण झालं काय? ए, काय झालं?
अरे दोन हजाराच्या वर त्याला कोणी रुपये नाही देणार आणि तू पाच हजार म्हणतोय.
दोन हजार म्हणतोय,
मग सेकंड हँड फोनची एवढी किंमत असते का?
घेऊन टाक मग, घेऊन टाक.
अं, नंतर देतो ना.
दोन हजार रुपये दे ना.
हे कोण आहे? हा हे दोन हजाराच.
फोन कुठं गेला?
ओ कावेरी वहिनी, अहो काय काय शोधताय? काय काय झालं?
अहो काय नाही, माझा फोन हरवलाय.
तुमचा फोन हरवलाय?
हा मग बरं हरवलाय त्याचं काय नाही हो, ते काय माहिती का, माझ्या लग्नात ना आमच्या आप्पांनी दिला होता, त्याचं जास्त वाईट वाटतंय.
हा हा. अयला. कावेरी वहिनी कस काय हरवला राव?
हम्म
म्हणजे अहो, गोळ्या असताना गावामध्ये चोरी, ते पण गोळ्याच्या? अशक्य, हे कदापि शक्य नाही कावेरी वहिनी. तुम्ही आहे ना, तुम्ही फक्त मला तुमचं दिवसभराचं शेड्यूल सांगा. अहो गोळ्या गावात असताना चोरी होते म्हणजे काय? इथं गावाच्या रोडला सोनं नाणं पडतंय, त्याला कुणी हात लावित नाही, आणि तुमच्या मोबाईलला कस काय चोरी आले? हा तुम्ही तुम्ही आहे ना कावेरी वहिनी, तुम्ही फक्त तुमचं दिवसभराचं शेड्यूल सांगा.
आता काय माहिती.
सांगा लवकर लवकर सांगा.
अं, बघा मी सकाळी उठले, घरातली सगळी कामं उरकली, त्याच्यानंतर मंदीकडे गेलते.
हा हं,
अहो ते तिला पीठ द्यायचं होतं ते दिलं, मग परत घरी आले, बस एवढंच.
हं. एवढंच ना?
हा मग.
म्हणजे मंदीकडे गेल्या, मंदीला पीठ देऊन घरी आल्या, म्हणजे शंभर टक्के मंदी चोर.
हा. अहो काय पण काय बोलताय, मंदी कशी चोर असन?
अहो कावेरी वहिनी, तुम्हाला माहित नाही, शंभर टक्के मंदीने चोरला असेल. चला तुम्ही तिच्याकडे. ए मंदी थांब, मंदी थांब, थांब थांब, चोरटी मंदी थांब.
काय रे? अरे काय चाललंय?
अगं म्हणजे ही अपेक्षा नव्हती मला तुझ्याकडून. हा खुशाल त्या कावेरी वहिनीचा मोबाईल चोरलास.
अरे मी केलंय काय पण?
हा ते बघ जरा त्या कावेरी वहिनीच्या तोंडाकडे कसं तोंड पाडून बसल्यात त्या. हा
अरे तुला काय लाज बीज वाटती का नाही? मी कशाला त्यांचा मोबाईल चोरू?
ए म्हणजे स्वतः मोबाईल चोरतील, माझी लाच काढते. हा हे बघ, ती कावेरी वहिनीचा मोबाईल देऊन टाक.
हे बघ कावेरी, तुला वाटतं का मी तुझा मोबाईल चोरणार आहे ते?
अहो मी म्हणलं ह्यांना, पण ते माझं ऐकतच नाही. ते मला म्हणतात तू त्यांच्या घरी गेलती मग त्यांनी चोरला असं.
हाय का?
कावेरी वहिनी तुम्ही थांबव. ए, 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 करण्या काय करतोय? काय करतोय? काय काय?
आणि इकडे.
बिस्किट पुडा बिस्किट पुडा.
करण्या, असं कोणाची पण पिशवी घेऊन उचकटून बघते का? त्याच्यातल्या वस्तू कशाला घेतल्या?
या इकडे मग, चला तिकडे देतो.
बरं राहू दे, चल आता घेतलं तर राहू दे, कशाला मागे देतो.
आणि इकडे
हे ए म्हणजे ते कावेरी वहिनीचा मोबाईल देऊन टाक चल.
मी तुला सरळ सरळ सांगते, मी मोबाईल घेतला नाही त्यांचा.
हे बघ म्हणजे तुला गोडीत आणि शिस्तीत सांगतोय बर का. ती बिचारी आधी सकाळपासून तोंड पाडून बसली, तिच्या बापाने तिला मोबाईल दिला होता, समजलं का? हा.
ओ बापानी काय आपणनी.
अरे हा, तुझ्या आप्पानी दिलता नाही का? हे बघ ऐकलं ना, तिच्या आप्पानी तिला मोबाईल दिला होता.
हं.
हा.
तिच्या आप्पाने देऊ नाही तर पप्पाने देऊ, मी कशाला घेऊ तिचा मोबाईल? माझ्याकडे आहे माझा मोबाईल.
हे बघ कावेरी वहिनी, तुम्ही थांबा, ही आहे ना सरळ सांगून ऐकणार नाही, हिला आहे ना थोडं जरा असं वाकडं शिरावं लागेल, त्याशिवाय ऐकणार नाही.
हा बघतेच मी बी आता.
हे बघ म्हणजे माझे ना डीवायएसपी सोबत ओळख आहे, मी पोलिसांनाच फोन लावेन. हा.
तू डीवायएसपी ला फोन लाव नाही तर तिकडे कलेक्टरला फोन लाव, मला सांगू नको.
हे बघ म्हणजे माझी आर्मी पण ओळखीची बर का. हा.
कर आर्मीत फोन कर, बघतेच मी बी आता.
ओ गोळ दादा, एवढ्या लांब जायची काय जरूरत आहे? ते आम्हाला मिटवा ना.
अरे मग तिला सांगतोय ना मग एवढं गोडी समजून, ती ऐकते का? करण्या तू थांब, मी आहे ना आज तिला सुट्टी देत नसतोय.
हा.
हे बघ म्हणजे तुला नाही ऐकायचं ना, काढतोच आता.
हम्म
ओ काय
ए अरे गोळ्या काय करतोय?
अरे मोबाईल काढतोय पोलिसांना फोन लावायला. ये.
ए गोळ्या बघू फोन.
काय?
अरे ह्यो तर माझाच फोन आहे.
अ, ए करण्या शांत बस तू, चोर नाही मी.
गोळा चोर, तुम्ही चोरलाय फोन.
गोळ्या दे माझा फोन, तो माझा फोन आहे.
अ काय वरी वहिनी, हे तुमचा फोन नाही, माझा फोन आहे.
असा कसा?
बघा बघा बघा, चोराच्या उलट्या बोंबा.
ए म्हणजे तुला काय माहित नाही, तू शांत बस जरा.
हम्म
गोळ्या दे माझा फोन येतो.
अहो
अरे माझा येतो फोन, तुला खोटं वाटतंय का माझं?
अहो काय वरी वहिनी, मी उलट तुमची मदत करतो राहून तुम्ही खुशाल माझा फोन करताय. अ?
अरे तुला माझं खोटं वाटतंय का? तू बघ त्याच्यात माझे फोटो असते, बघ बरं आहेत का. जा गॅलरी मध्ये जा.
हाय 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 काय नाही तुमचा फोन.
गोळ्या तू माझा फोन चोरला, तुला लाज नाही वाटत गोळ्या? आणि मला एवढं गावभर फिरवलंय.
ओ कावेरी वहिनी,
आणि माझ्याकडे आला तोंडवर घेऊन.
गोळदादा चोर आहे तू, चोर.
अरे करण्या तू तरी विश्वास ठेव माझ्यावर राव.
मग हा फोन तोच आहे म्हणतो, फोटो कस काय आले फोन मध्ये?
मग दे माझा फोन.
मी नाही चोरला, मी त्या तुषार करून घेतलाय सकाळी. हा सांगतोय. आणि हे बघा मी तुमची मदत करतोय आणि तुम्ही मला चोर चोर म्हणताय राव खुशाल. हे बघा
म्हणजे फोन दुसऱ्याने असाच दिला का काय?
मी त्याच्याकडून दोन हजारात विकत घेतलाय, तुम्हाला खोटं वाटत असेल तर चला त्याच्याकडे.
आणि चल चल चल.
हा, चला. ए करण्या काय आहे?
अरे काय करतात गाय बरे, चला. ए, चल चल तू बी म्हणजे चल.
हा, चला दाखवतो तुम्हाला.
मला तर बंड्याने दिला होता.
चला बंड्याकडे.
अयो, अयो.
ए बंड्या
अरे पकडा, ओ बाहेर या.
बाहेर ये.
बाहेर ये.
करण्या त्याला बाहेर वड वड.
या, अहो, आम्हीच आहे.
ए, ए,
हा
ए, अरे तुम्ही एवढे गपकिनी आलात राव, घाबरलो ना मी.
चोरट्या तू.
ए कोण चोरट? तुझं खानदान चोरट, तू चोरट.
ए बंड्या त्याला काय चोरटा बोलतो तू? चोरटा आहे. हा तू तुझ्या बायकोचा मोबाईल ह्या दुसऱ्याला विकला.
काय चोरलं म्या? हा ऐकलं?
मग असं तुझी बायको म्हणती.
ए गप आहे काऊ, मी ऐकला होय तुझा फोन.
हा मग अहो तो माझाच फोन होता जो तुम्ही दुसऱ्याला ऐकला आणि दुसऱ्याने तो गोळ्याला ऐकला, आता तो फोन गोळ्याकडे.
ए ए गप आहे, काय तसलं काय नाही उगा. मी ऐकला ना दुसऱ्याला फोन, ती मला सापडलेला फोन होता.
हा
बघा बघा, हाय का चोर तुमच्या घरातच लपलाय आणि तुम्ही दुसऱ्याला चोर बोला.
सापडलेला आहे.
ए बांड्या, तुझ्यामुळे मी गुळदादा आज आरोप लावलाय चोरीचा, तुला काय कळतं काय?
चोरट्या. मग
अरे
ए तुम्ही तिकडं काही करा, मला माझा फोन द्या. माझा आप्पांनी घेऊन दिलाय तो फोन मला.
आपण ए गोळ्या हे बघ तुला सांगतो काय बी कर पण ती फोन माघारी दे.
ए बांड्या, तुला जर तो फोन पाहिजे असेल तर तीन हजार रुपये मला द्यावा लागतील, कारण मी दुसऱ्याकडून घेतलाय तो विकत.
बर
माझा एवढा मोला महागाचा मोबाईल आहे वीस हजाराचा, आणि तर तुम्ही हजार आणि दोन हजार किंमत करायला पाहिजे त्याची.
अगं तू तू का मी मोबाईल घेऊन देतो. ए गोळ्या मोबाईल दे.
ए गुळदादा, वीस हजाराचा मोबाईल आहे ना, आता पंधरा हजार रुपये घेतलंच पाहिजे.
काय? हा चाल.
ए तू गप.
काय गप? अ, काय वरी वहिनी, सेकंड हँड मोबाईलची एवढी किंमत नसती, समजलं का?
ए सेकंड हँड नाही, ती नवा फोन आहे नवा.
ए बांड्या, तू नको शिकू मला, शांत बस. अ सरपंच इकडे इकडे, हा या इकडे.
ए ते मोबाईल दे. कोण? हा या सरपंच या या या.
ए काय तुमची चाव चाव चालली रे?
हा हो द्या.
लगा मी एवढं गडबड ऐकून इकडे आलोय.
सरपंच सरपंच हे बघा झालंय काय माहिती का, बांड्याला त्याच्या मोबाईल, त्याच्या आहे ना बायकोचा मोबाईल सापडला, त्यांनी दुसऱ्याला विकला, दुसऱ्यानी मला विकला.
हा.
आता मला सांगा, वस्तू भेटली, व्यवहार जागची जागेवर झाला, पैसे दिले, आता ह्यो गोंधळ मिटवा.
बघू तो फोन.
अजिबात नाही जोपर्यंत पैसे.
अरे दाखव तर नुसता.
अरे पण बांड्या,
आता तुम्ही गोंधळ घाला तिकडं.
अगं
अ,
बांड्या चूक तर तुझी झालेलीच आहे. रस्त्यावर सापडलेल्या वस्तूचा आहे ना तो असा परस्पर व्यवहार नव्हता करायला पाहिजे. त्याचा तू मूळ मालक आहे ना शोधला पाहिजे होता. आणि तुमच्या दोघा करता सांगतो, जर सेकंड हँड वस्तू घ्यायची असेल तर त्याची मूळ पावती बघायची, विकणारा मूळ मालकच आहे का हे बघायचं अगोदर. कदाचित ती वस्तू एखाद्या गुन्ह्यात सुद्धा वापरलेली असू शकते. जर तिची पावती नसेल तर कायदेशीर कारवाई तुमच्यावर होऊ शकते.
सरपंच सॉरी बर का, आमचं पण जरा चुकलंच, आम्ही काय बघितलं नाही, डायरेक्ट खरेदी केलं.
मग त्याचे काय पैसे असेल ना ते देऊन टाक.
आणि सर
आणि परत आहे ना पावतीशिवाय अशा वस्तू आहे ना विकत घेऊ नका आणि देऊ पण नका. हा
आणि बांड्या पैसे तयार ठेव, मी संध्याकाळी घ्यायला येतो.
हा देतो देतो पैसे तुझे.
हा चल रे करणे.
चल येऊ का?
हा या या.